तर नक्की कर.
<laughs> शुभ दुपार म- मंडळी. आता आपण स- आ, माझ्या घरचे सगळेजण आम्ही अ, डॅमवर जातोय. पप्पा, मम्मी, त्याच्यानंतर गीत आणि मी. अ, बघू आपण आपल्या अ, गावचा डॅम कसा आहे तो मी दाखवेल तुम्हाला. चला बघूया.
It's not a game. It's a rage thing.
तर आता आपण पोचलो धरणार. खूप शांतता आहे, बरा वाटता जरा. ह्या काय तर भारी आहे ना बघा, धुक्याच धुक्या, पर्वतांची रांग जशी, म्हणजे काय आता बोला बोला काही नाही संबंध. चला पुढे जाऊया. जो तो आपल्या धुंदीत हा, ह्यो माझो घो काठी घेऊन फिरता. <laughs> काठी पण मस्त लावल्या ना, कसं हिरवळ ना, भारी वाटतं ना. बरं चालेल. तर मंडळी बघा डॅम बघा किती छान आहे एकदम. आणि पप्पा सांगतात माझे की इथे आम्ही आंघोळ वगैरे करतो, पण आता पाणी जास्त भरलंय तर त्याच्यामुळे आपण तिथे जाऊ नाही शकत. हा हम्म त्यांना ना मी शूट करते तर जाम मजा येते. आपणच ब्लॉगर होतात कॅमेऱ्याच्या मागे, तू असं बोल तू तसं बोल, हे सगळं चाललंय त्यांचं मगासपासनं. आता आपण संध्याकाळचा प्रसाद बनवतोय. तर आज स्पेशल पॅन केक्स आहेत, तर त्याच्यासाठी मी बॉन बॉनचे बिस्किटचे पुडे त्याचे तर पे हे करते, पावडर बनवते. त्याच्यानंतर मग पॅनकेक्स मिक्स हे पावडर टाकणार आहे. आणि त्याच्यानंतर काजू, बदाम, पिस्ता हे सगळं पण टाकणार आहे. आणि दूध लागेल आपल्याला, थोडासा सोडा लागेल. बाकीची प्रोसेस आपण बघत राहू आता पुढे, मी दाखवेल तुम्हाला. चला थोडंसं हे सगळं मिक्सरला लावून घ्यायचं. तर मंडळी आता ही सगळी पावडर मी मिक्स करते. बॉन बॉन बिस्किटं आणि पॅनकेकची पावडर येते वेगळी, चोको पावडर ती. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी आता दूध मला जसं हवं आहे कन्सिस्टन्सी तसं मी हे दूध टाकते आणि थोडे ड्रायफ्रूट सगळे असे मिक्स करून आपण घेऊया. आणि आपल्याला थोडासा ह्याच्यामध्ये सोडा टाकायला लागेल, जेणेकरून ते केकसारखं थोडे फुगतील. मग मी थोडंसं दूध, हे दूध टाका थोडंसं, हां एकदमच थोडं नाही टाका, हां बस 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 बस.
तर हे आपल्याला प्रॉपर असं मिक्स करून घ्यायचं आणि मग छोटे छोटे अप्पे काढतात तसे अप्पे का अप्पे टाईपमध्ये काढून घ्यायचं. ते केकसारखे बनवून मस्त लागतात खायला. अगदी पंधरा वीस मिनिटाची प्रोसिजर आहे ही, प्रोसेस आहे ही. त्यामुळे पटकन होणारी रेसिपी आहे. चला पुढे बघू नंतर आपण. तर आता मी थोडं थोडं घी लावून घेते याला. ॲक्च्युली ब्रश पाहिजे होता, पण ठीक आहे, गावी आहे आता, ॲडजस्ट करून घ्यायचं. हे पटकन गरम होतं कारण पातळ आहे ना पॅन आहे तो. तर मी थोडं स्लोच ठेवते आणि आपण ट्राय करू कसं होतंय बघूया. पहिलं आपल्याला थोडं थोडंच टाकायचं आहे बस. आता हा प्लॅन आमचा सक्सेस होऊ दे, कारण मी फर्स्ट टाइम करते, तर बघू सक्सेस होतंय का, म्हणून जरा लवकर करायला घेतले. ऐन टायमिंग एक पचको नको जाऊ ना, आरतीवाल्यांक काही ना काही दिवचं लागता. आता ॲक्च्युली त्यांना सवय झाली आहे <laughs> की आम्ही काय ना काय रोज बनवतो ना, तर मग असं एक दिवस पण नाही दिलं तसं आम्हालाच कसं तरी वाटतं की आपण काय बनवलं नाही. पण हे बनवायला पण एवढी मजा येते, असं थकल्यासारखं नाही वाटत कधी मला. तर मी असं आवडीने करते. मी घरी पण पप्पाच्या इथे पण असं आवडीनेच करायची. आता काय करतात तिकडे काय मला माहीत पण नाही आहे. बघ फुग फुगतायत ना जरासं टाकलं तरी. आता आपण ह्याच्यामध्ये थोडेसे चॉकोस टाकूया, नाही त्याच्यावरती टाकायचं आहे अजून की तो. आता हे जरासं हे झालं, फील झालं की थोडंसं चॉकलेट. ॲक्च्युली मी थोडंच टाकलं तरी पण ते फुगून वरती आलं. आणि थोडंसं परत त्याच्यावर थोडं थोडं टाकूया. ॲक्च्युली गरजच नाही आहे, कारण ते आपणच फुगतंय छानपैकी.
बस हा प्लॅन सक्सेस होऊ दे, मग आजचा दिवस सार्थकी लागला असं समजेन मी. तर मंडळी आता आपण सर्व करतोय सगळं. तुम्ही बघू शकता मी हे अप्प्या टाईपमध्ये केक्स पॅनकेक्स बनवले. तर पॅनकेक्स आणि चॉकलेट आपण त्याच्यावर टाकतोय. एकदा दाखवते मी कसं काय काय करते ते.
बस.
ठीक आहे, आता हे चॉकलेट आहे, हे चॉकलेट याच्यावर मी असं स्प्रेड करते आणि वर काजू बदाम पिस्ता सर्व करायचं असं लाईक दिस.
ते कशासाठी करते?
आरतीसाठी त्यांना माहिती आहे, आरतीसाठी माहिती आहे ना सगळ्यांना, आरतीसाठी अशी दाखवली दिसत नाही, आरतीसाठी करते सगळं.
बोल ना. हं, हं. हां हां, आता आरतीवाले येणार आपल्याकडे.
मग आता आमच्याकडे आरतीवाले येणार आणि हे माझे पार्टनर आहेत ह्या सगळ्यामध्ये मुलाचा वाटा आणि दुसऱ्या मुलाचा वाटा हा आहे इकडे, हा दुसरा मुलाचा वाटा आहे. पप्पाला दाखव तर हा मग
दिसतंय.
हम्म.
अर्धेच दिसतात पप्पा. चला, हाय हॅलो, शुभ सकाळ मंडळी. आता गणपतीचा आज चौथा दिवस आहे आणि आम्ही आज आमच्या माझ्या माहेरी चाललोय. रस्ते खराब आहेत. मी आणि गीत मालवणला जातोय कारण आज आमच्या हियार हियाराचा बर्थडे आहे, फर्स्ट बर्थडे. तर सेलिब्रेशन आहे संध्याकाळी आणि आता सकाळी अकरा वाजता पूजा पण आहे आमच्याकडे. तर मग पप्पांनी रिक्वेस्ट केली होती की तुम्ही या दोघं पण आणि सगळेच या, पण आई पप्पांना काही यायला जमणार नाही आमच्या, कारण घरी गणपती बघायला कोण नाही. तर मग आम्ही दोघंच निघालोय आमच्या गाडीने आणि आम्हाला वाटेमध्ये काय दिसलं, अच्छा हां हां चालेल. आणि आम्ही आता जाता जाता अचानक आमच्या डोक्यात एक प्लॅन आला की पूजाला तर आपल्या पूजेला तर खूप थोडा वेळ आहे आणि आता अराउंड सकाळचे किती वाजले रे, नऊ साडेनऊ सव्वा नऊ वाजले.
सव्वा नऊ.
तर मग आमचा प्लॅन डोक्यात दुसरा प्लॅन आला की जाता जाता आम्ही स्पेशल एका ठिकाणी जाऊ आणि भेटून येऊ. तर ती स्पेशल व्यक्ती कोण आहे ते मी तुम्हाला लवकरच सांगेल. तर आपण जाऊया त्यांच्याकडे थोडा टाइमसाठी, कारण ते खूप दिवस झाले बोलवत होते पण मला टाइम नव्हता. तर मग गीतलाच आठवलं की अरे आपल्याकडे टाइम आहे तर आपण आता जाऊन येऊया करून. तर मग आता आपण जातोय, पण ह्यांच्याकडे मरणाचे रस्ते खराब होत, ते का तर मी सांगतलंय जाऊन पहिला रस्त्याचं काम कर, नुसतं आपलं उडत राहतलो नाही तर ये ये करून. सकाळपासून फोन करते उचलत नाहीये. तर बघू जाऊन, फायनली फोन उचललाय तर आता आपण जाऊया त्यांच्याकडे थोडा वेळ. हम्म ऐन मुमेंटवर, हा ऐन मुमेंटवर आम्ही हायवेवरून गाडी काढली आणि ह्याचा कॉल आला की कुठे आहे करून. मी म्हटलं अरे येणार होती पण आता काय, ठीक आहे जाऊया आता आपण त्यांच्याकडे. आणि नंतर मग तिकडनं आपण मालवणला जायचंय. आज आम्ही मालवणला थांबणार आहे पूजा आणि बड्डेसाठी. त्याच्यानंतर मग उद्या सकाळी काकड आरती आमच्याकडे, मग ती काकड आरती कंप्लीट करून मग आम्ही परत मा सासरी जायला निघणार विलवडेला. कारण उद्या गौरी आणायला जायचे, त्याच्यामुळे मला उद्या काय पण करून जायलाच लागेल. त्याच्यानंतर परवा गौरीचा दिवस, नंतर मग विसर्जन, असं सगळं प्रोग्राम आहे. चला मग भेटू आपण थोड्या वेळाने त्या स्पेशल व्यक्तीसोबत. तर मंडळी आता आपण आलोय आपल्या लाडक्या मित्राकडे. कसं बसलो थंयसून कोपऱ्यातून बघा, मला बघून डायरेक्ट आतमध्ये पळालाय. आपल्याला बघून आतमध्ये पळाला बघ कसा तो. इकडनं थोडं हळू ये रे, पुरं शळू हा. शवाळ शवाळ पडाक बिडाक जायत. माका बघला ना धूम ठोकला ना, आपण स्वतः शूट घेतो त्याचं काय नाही. काय रे कपडे घालू गेलो वाटता माका बघून.
काय
आता भारी आहे, आम्हाला बघून कपडे घातलेस.
Welcome. अगो मग आता काय तू असं ब्लॉग करणार तर उघडा बरं नाही दिसणार ना गणपती.
हा मग काय, आज आम्ही ठरवलेला मुद्दाम तुझा व्लॉगच करायचा.
Welcome welcome.
बाबू आमचं झोपलो हा.
Hi sir, good morning.
गुंगुल्या गुंगुल्या
ए गुंगू, आलो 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 आलो.
उतिकला उतिकला.
गुड मॉर्निंग. आताच उठलो.
राजवीर राजवीर
हाय.
ह्या काय
नाही, माझं ब्लँकेट आहे कसं.
श्वेता काय.
Welcome. या, हातपाय धुवून घ्या.
हम्म
तर आमचा अजून न्हावून धुवून झाला नव्हता, आम्ही आज उशिरा उठलो, त्यामुळे आमच्या ताईकडून हर्षाची ओटी भरून घेतोय. लग्नानंतरची आहे पहिलीच ओटी ना तुझी, पहिल्यांदाच आलीस.
अचानक भयानक धावती भेट.
आता पुढच्या वेळी तिघे यावा.
हम्म तर मंडळी आता आम्ही आमच्या श्वेताकडनं रजा घेतोय. बाबा बाय, ताता
बाय. लवकर या, परत राहायला या.
तू ये आता माझ्याकडे. कधी कुठे येणार पण माझ्याकडे?
येतो.
आज येतेस तर पूजेला चल.
बघू, ठरवू.
ताता.
बाय.
आता आम्ही निघालो. पप्पा सारखे फोन करतात, त्याच्यामुळे आता जायला लागेल. वाट बघतात, अकराची पूजा आहे, इकडे दहा वाजून गेलेत. या पार्सलाक घेऊन जातोय गो श्वेता, या पार्सलाक घेऊन जातोय.
चल बाय, टाटा.
ओके.
माझा बाबा तो.
अभय विजय आयु आरोग्य सकल ऐश्वर्य प्राप्त्यर्थम अद्य वासर वासर
तर मंडळी आता आपण रामचंद्र निवास यांच्याकडे आलोय आणि जे की माझं घर आहे आणि इथे आमची बर्थडे गर्ल ओळख पाळख काय दाखवत नाहीये.
सांगतो म्हणायचं दोघांनी मम आत्मनः सकलशास्त्र पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम अस्माकं सकल कुटुंबानां सह परिवाराणां क्षेम स्थैर्य अभय विजय आयु आरोग्य सकल ऐश्वर्य प्राप्त्यर्थम सुखशांती सिद्ध्यर्थम अस्मिन् वास्तुमध्ये मनोइच्छित मनोकामना पूर्ण सिद्ध्यर्थम दीपदेवताय नमः, वरुणदेवताय नमः, अक्षतां समर्पयामि, घंटदेवताय नमः, अक्षतां समर्पयामि, चंदनं समर्पयामि.
ही या का ज्याला गो तुझ्या येत येत येतच काय ओळखत पण नाही या. तू मेघाजीकडेच राह हा. आणि ह्यो हिंचो पोपट ह्यो जा.
ते फुल गंधात पुढं अक्षता गंध बायकोच्या हातात दे. बायच्या समयवर ठेवली हा. दीपदेवताय नमः, दीपज्योती नमोस्तुते नमः. नमस्कार करा. मन महागणाधिपतये नमः. नमस्करोमि.
तर मंडळी आता सगळे आमच्या पाहुणे मंडळी आली आहेत. आमची बबली ही बघ, बर्थडे गर्ल, बर्थडे गर्ल जाम बिझी आ. <laughs> आणि इकडे सगळं जेवण चाललंय. मेन पाहुणे आलेत तुम्ही दोघा. <laughs> आणि आता आमच्याकडे जेवण चालू आहे. सगळे झाले जेवण, मीच रवलंय बाकी. ए भात भात. आता आमच्या हियाचा बर्थडे आहे. हा हिया, हॅपी बर्थडे हिया. बघता बघ आता. ए दिदा, ए दिदा.
चल कट करूया.
फोटो काढू आजी.
आई तुम्ही जा.
यावा यावा.
खूप मुश्किलने फोटो सेशन चाललंय. फोटो एक तर काढायला देत नाहीये, जाम किटकिट करते. आणि हियाची काकी आणि काका आलेत.
मामाच्या
तर मंडळी आता आमच्या हियाचा बर्थडे फर्स्ट बर्थडे झालाय आणि आमची हिया अजूनपर्यंत झोपली नाही. जी सकाळी जागी आहे ती अजूनपर्यंत जागी आणि किती एक्साइटेड आहे बघा. ऐ करते, कशी करते, कशी करते. आणि आता आम्ही झोपायच्या आधी जरा गिफ्ट सगळे ओपन करून बघतो. तर चला बघूया कोणाकोणाचं काय काय गिफ्ट आलंय. पहिलं तर हे फ्रॉक, खूप सुंदर फ्रॉक आलंय. हे सेकंड फ्रॉक आहे, हियाच्या आजीने दिलंय, हे बघू शकता.
तू भरून ठेवू आम्ही
खूप आहे.
मामा.
हे हियाच्या मामाने खूप सारे फ्रॉक्स दिलेत. हिया हे बघ, हे बघ, यू फकू, खूप सारे खूप छान छान फ्रॉक्स दिलेत. सगळे ओपन नाही करत कारण सगळे मस्त मस्त कॉटनचे आहेत.
मी गणपतीचा पुस्तक
आणि हे स्पेशल गणपतीचं टी शर्ट हियासाठी, हियाच्या हा हे एक हियाच्या मामाने दिले फ्रॉक.
मामा
त्याच्यासोबत हे काय ओनली साडी टाईप मध्ये काहीतरी आहे, हे पट्टा आहे. नाईस रे, ड्रेस दिलाय.
दोन दोन अजून नाव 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 काय नाव आता हा पैसे दादा
कोणी दिलाय हे? वाव, स्कर्ट आणि त्याच्यासोबत स्कर्ट ब्लाऊज, सॉरी हा ब्लाऊज आहे आणि स्कर्ट आहे.
शंभर
हियाला आलाय, खूप सुंदर आलंय. हे मला सगळ्यात जास्त आवडलं फ्रॉक, हे शर्ट आणि हे पॅन्ट. हे माझ्यासारखे कपडे आणि यू असेच घालायचे. हा काय गो गो पोरग्या, कसले घालायचे? कोणी नावच नाही घातली होत. बाय the way, ज्याने कोणी दिले त्याला thank you. May be टेडीच असेल. सेम गीत माझ्याकडे आहे ते टेडी, ते टेडी माझ्याकडे पण आहे. या हे बघ, हे बघ,
बरोबर.
वा वा, छोटी हसते लाव फोन.
हे बघ, हे अजून एक फ्रॉक.
मस्त ना.
बरं झालं ना की आपण ह्याच्यातला नाही घेतलं बर्थडेला तिच्या.
हम्म.
सगळीच अशी फ्रॉक आली तिला.
आता अशीच पहिली बघी होता ना.
आम्ही अशीच बघत होतो, पण नंतर सॉफ्ट घेऊया थोडा.
हम्म.
अरे हे काय, कोणी आणली गाडी हिला माझ्या?
गाडी गाडी बियांसारखी गाडी आहे.
सेम सेम गाडी, दादाकडे पण गाडी आहे. वाव वाव वाव, गाडी.
अरे
ही बघ गाडी, त्या बॉक्सच बघून खुश.
ही बघ गाडी, सोनू गाडी, बुम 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 बुम.
शेल्फ गाडी.
हँडल पण असतं ना.
हम्म.
ते
हियाच्या आजीने, हियाच्या आजीने, मावशी आजीने गाडी दिली आहे हियाला.
हम्म. मावशी आजी. काय माहिती.
हे अजून एक रंगीबिरंगी फ्रॉक. हिया स्कूलला जाताना घाला गो. काय गो, मुली
हम्म.
बरोबर ना.
मुली असली की ही एक मजा असते. हा, मुली असली की ही एक मजा असते की त्यांना खूप सारे टेडी, त्यांना खूप ऑप्शन असतात, त्याच्यामुळे मजा येते शॉपिंग करायला. मुलांची शॉपिंग करायला माझ्या अजिबात येत नाही. हा, माझा कंटाळा येतो.
मम्माच्या बाबू, मम्माच्या बाबू.
वियान वियानला काय घ्यायचं म्हणजे माझ्याकडे असं असं विचार करायला लागतो मला की वियानला मी काय घेऊ.
अरे बघ
वाव, हे बघ फ्रॉकू, अजून एक, अजून एक फ्रॉकू. अजून काय राहिला झाला?
हे पाहिजे तानू दिदीन आणला.
हे ह्याने काय दिला मग? हे आमच्या तानूने दिलेत शूज, सेम वियान सारखे शूज, वियान सारखे शूज
नको. अरे आपण असंच घेतलं घ्या.
वेगळे आपण
तानूने वियान सारखे शूज दिले, दादाकडे
आपल्या रिटर्न घेतलं
टिप्पीवाले, टिप्पीवाले.
आहेत.
रिटर्न काय आपण घालताना
ते मोठी साईज घे, नवीन आहे.
अरे वाव, हे बघ काय तानूने काय दिले बघ, छोटे छोटे क्लिप्स बाबूला. आतले काय दिलं तुला?
आतून कानातले दिले कुठे आहेस ते?
मस्त आहे.
आईन ठेवले ना ते आई.
म्हणजे ते आता घालू उपयोग ना, ते मोठे होत ना, वाईस शाळेत जाऊ लागला का घालू होय.
हम्म.
पॅन्ट अजून शर्ट झालं.
हो.
चला मग गाईज, आता बर्थडे झाला, पूजा झाली आणि उद्या सकाळी चार वाजता आमच्याकडे काकड आरती आहे. तर त्याच्यासाठी आमच्याकडून म्हणजे आमच्याकडे येतात जे माणूस आहे ते देवबागवरून येतात, पप्पांच्या मूळ गावातनं. तर उद्या ते लोक सगळे भजन करणार आणि नशिबाने भेटतो काकड. तर मग आम्ही लोक उठणार आहे पहाटे चार वाजता किंवा साडेचार, कधी येतील तेव्हा, आणि मग आरती घेणार आहे. आणि त्यानंतर मग सकाळी सा काकड संपल्यानंतर मी आणि गीत रिटर्न रत्नागिरीला जाणार, मीन्स विलवडेला आमच्या घरी, कारण उद्या गौरी येते, गौरीला आणायला मला दुपारी जायचं आहे. सो मग आम्हाला सकाळी उद्या निघायला लागेल. तर त्याच्या आधी आपण काकड उद्याचं बघूया. तोपर्यंत tata, bye bye, good night. सकाळी चार वाजल्यापासून.